Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळत आहे, चांदेकरांकडे जे गणपती बाप्पा असतात आता त्यांचं विसर्जन सुरू असतं. विसर्जनामध्ये बाप्पाकडे अद्वैतने एक विनंती केलेली असते. इकडे सोहम हा खूप आनंदी असतो, कारण त्याला त्याच्या कामाचे पैसे मिळू लागलेले असतात. सोहम खूप कॉन्फिडेंटली अनामिकाला सांगत असतो, आता बघ एक काम तर मला मिळाले, याच्या जोरावर मी दुसरी कामं कशी मिळवत होते आणि कशी कामांची माझ्या मागे लाईन लागेल. त्यावरती आता अनामिका सोहमला अजूनच त्रास देण्याचा प्रयत्न करते. इकडे आपण पाहत आहोत की कला दिल्लीला गेलेली असते आणि तिथून याला अद्वैतला फोटोज पाठवते. ते पाहून तो खूप आनंदी होतो आणि मनातल्या मनात म्हणतो की हो, मी आता मान्य करतोय की मलासुद्धा खरे इथे नसताना तिची आठवण येते. हो, मी मान्य करतो, मला खरेची आठवण येते, असं तो म्हणतो. आता अनामिकाच्या हाती एक पुरावा लागलेला असतो, तो म्हणजे सोहमला जे काम मिळालेलं असतं ते अद्वैतमुळेच मिळालेलं आहे. हा पुरावा घेऊन ती रोहिणीकडे.